नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण आहोत आज कालावल ब्रिजवरती आणि तुम्हाला एक भूताची गोष्ट सांगणार आहोत, जो खरोखरचा अनुभव आहे आमच्या भावाजीबरोबर घडलेला. तर भावाजी सांगतील काय नक्की झालं होतं ते. तर आपण आलो आहोत कालावल ब्रिजला आणि हाच तो ब्रिज जिथे भावाजींना रात्रीला भूताचा अनुभव आला होता.
वीस बावीस वर्ष
तर बघूया, भावाजी सांगतील नक्की काय झालं होतं ते. तर भावाजी काय झालं होतं सांगा एकदा.
हां वीस बावीस वर्षापूर्वी आम्ही या पुलावरून जात होतो मालवणला.
हां हां ओके.
तर एक पोरगी या या- ज्या ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी ती जातेवेळी जवळजवळ पावणे बाराच्या दरम्यान इकडे बसलेली होती.
हां हां हां
तर आम्ही जाताना म्हटलं की ही जर येतेवेळी जर पोरगी असली तर आपण तिला विचारायचं का इथे बस बसली एवढ्या रात्री.
हां हां
तर आम्ही तिकडनं साधारण एकच्या सुमारास निघालेलो.
हां
तर या ठिकाणी ती पोरगी तशीच बसलेली दिसली. मग आम्ही गाडी बाजूला थांबवली आणि विचारलं की इकडे काय थांबून आहे?
हां हां हां
तर ती बोलली की मला पाणी पाहिजे.
हां
मग आम्ही गाडीतून हात बाहेर काढून तिला पाणी देत होतो.
हां
तर ती म्हण ती म्हणायला लागली की तुम्ही मला घाबरलात, मी तुम्हाला उडी मारून दाखवू का?
हां हां
आणि तिने पुलावर पाय टाकलं.
हां. कुठे उभी होती ती?
मी ज्या ठिकाणी आता उभा आहे त्याच ठिकाणी
अच्छा, ओके.
पाय टाकल्यानंतर आम्ही घाबरून पुढे झालेलो आणि थोड्या वेळाने आमची गाडीची लाईट या पुलावरच बंद झाली.
हां हां
आणि पूल क्रॉस करता करता आम्हाला पुढे एक स्कूटरवाला दिसला,
हां
म्हणून आम्ही त्याला थांबवलं. तो विचारलं तो काय झालं, तर अशी पोरगी आहे त्या पुलावर आणि तिने पुलावरून उडी मारण्याचा प्रयत्न केला.
हां हां
तर तो म्हणतो की ती खोताची पोरगी आहे, तिने या ठिकाणावरून जीव दिलेला.
हां. म्हणजे त्या पोरीनं हैसून जीव दिला होतो पहिलो.
हां.
हां
आणि आम्ही मग न तिकडे पुलाच्या पलीकडे गेलो आणि लाईट आमची सारखी करून आम्ही देवगडला जायला गेलो.
बरं. किती वर्षाची पोरगी होती ती?
साधारण अठरा एकोणीस वर्षाची पोरगी होती.
अठरा. आणि रात्री किती वाजता झालेला?
रात्री साधारण पावणे बारा वाजता आम्हाला दिसलेली. परत आम्ही एक साधारण एकच्या सुमारास तिकडून आलो मालवणवरून, तेव्हा ती पोरगी याच ठिकाणी होती.
मग तुम्ही रात्री मालवणला कशासाठी गेलेले?
तारकर्ली ते मासे हे केले,
मासे पकड पकडले पकडलेले होते काय?
हां, मासेचा टेम्पो भरून आम्ही ती ती फॅक्टरी आहे मालवणला, तिकडे घालायला गेलेलो.
हां. अच्छा. आणि मग ती पोरगी काय, म्हणजे तुम्ही पोरगी तिकडेच उभी होती आणि मग तुम्ही घाबरून निघून गेलेत का तिकडनं?
हां, पोरगीनी पुलावर अक्षरशः उभी राहिली पुलावर या कटड्यात कटड्यात.
या ह्याच्यावरती उभी, ह्याच्यावरती कटड्यावर उभी राहिलेली?
उभी राहिली याच्यावर.
हां, आणि मी आता उडी मारतो म्हणून सांगायला लागली.
बापरे,
आम्ही घाबरून आम्ही घाबरून गेलो.
अरे बापरे. हां, तिचा मग पूर्ण प्रॉपर अशी मुलगी एकदम दिसत होती, जसं नॉर्मल असते तिची.
हां, दिसत होती.
अच्छा, बरं. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता वाजलेत जवळजवळ संध्याकाळचे सात आणि जर रात्री बारा वाजता बाराच्या आसपास जर कोणी इथे येत असेल तर किती काळोख असेल.
बरं झालं तुम्ही उतरलात नाही.
आणि स्ट्रीट लाईट पण नाही.
तर कोणी घाबरूनच जाईल. तर बरेच अनुभव आहेत भावाजींकडे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल ऐकायला तर कमेंट करा, मग तुम्ही आम्ही तुम्हाला अजून असेच काही अनुभव जे भावजींना मिळालेत, कारण भावजी गावीच राहतात, तर त्यांना असेच बरेच काही अनुभव आहेत. आणि अजून पण खूप गोष्टी आहेत गावातल्या जे तुम्हाला ऐकायला मजा येईल. तर कमेंट करून सांगा, मग आम्ही अजून असेच व्हिडिओ तुमच्याबरोबर पोचवू. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा आणि कमेंट करा. चला.